नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये आज आम्ही एका आमच्या घरगुती कार्यक्रमाला आलो होतो आणि आमच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला एक राजकीय व्यक्तिमत्व व सहज सापडलं. त्यांचं नाव आहे पप्पूभाई कुलकर्णी. माझा सोयरा आहे, पण आता सोयऱ्याला काही मी आज सहज सोडणार नाही. पप्पूभाई, ज्या अमित देशमुखाच्या विरोधात तुम्ही दंड थोपटले, ज्या देशमुखांच्या विरोधात आयुष्यभर लढलात, आज त्याच देशमुखांची प्रचार करायची पाळी तुमच्या रीती काय कारण?
हे सगळ्यात महत्त्वाचा असा विषय की आम्ही आहोत राजकारणात, आम्ही आहोत राजकारणामध्ये आणि राजकारणाची जी परिस्थिती 2014च्या नंतर देशामध्ये झालेली आहे की जे मोदी अजित पवारला शिव्या देत होते त्यांना मांडीवर घेऊन बसले, जे मोदी हेमंता बिश्वा शर्माला शिव्या देत होते त्यांना मांडीवर घेऊन बसले. ह्या राजकारणामध्ये सध्या संधीचं राजकारण चालू झालेलं आहे. आजच्या महाराष्ट्राच्या परिस्थितीमध्ये शिवसेना फोडण्याचं काम कोण केलं? भाजपने केलं. राष्ट्रवादी फोडण्याचं काम कोण केलं? भाजपने केलं. ते त्यांना मांडीवर घेऊन बसतात, ते चालतं. मग आम्ही आमचे राजकीय राजकारण आणि आमचा पक्ष मोठा करण्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेचं हित चांगलं जोपासण्यासाठी आम्ही जर काँग्रेसबरोबर नाही राष्ट्रवादी शरद पवार हे गेलो तर चूक कुठं?
अजितदादांनी सांगितलं की विधानसभा ठीक आहे, पण महानगरपालिका आम्ही सबळावर लढणार आहे. मग जर तशी पाळी आली, उद्या जर शिवसेना इथं सबळावर लढणार असेल, त्यावेळेस तुमची भूमिका काय राहील?
नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ज्या खालच्या निवडणुका असतात, स्थानिक लोक स्वराज्य संस्थाच्या, मग महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, नगरपंचायती असतील, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका बऱ्याचदा म्हणजे मागच्या काळात सुद्धा आम्ही सुद्धा सेपरेटच लढलेलो आहोत. काँग्रेस राष्ट्रवादी वेगळे लढलेले होते त्या काळात एकत्र असताना, भाजप शिवसेना वेगळे लढलेले होते. त्याच्यामुळं हे कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये आपला कार्यकर्ता मोठा व्हायला पाहिजे.
मला एक फार जिव्हाळ्याचा प्रश्न विचारायचा आहे पप्पूभाई, आणि आजच्या पूर्ण लातूरच्या राजकारणामध्ये चर्चा सुरू झाली की काँग्रेस सृष्टी, बघा बरं का, फार विषय महत्त्वाचा आहे. काँग्रेस सृष्टी अमित देशमुखांना त्यांच्या स्वभावामुळं आतापासूनच दूर ठेवते. त्यांच्या त्या उमेदवार निवडायच्या कमिटीमध्ये त्यांना बिलकुल स्थान मिळालं नाही, स्टार प्रचारकात त्यांना स्थान नव्हतं. म्हणजे देशमुखावरचा राग काढते का काँग्रेस?
नाही, त्याची तर मला त्या पक्षांतर्गत त्या बाबींची मला कल्पना नाही, पण लोकसभेच्या निवडणुकामध्ये मी जे बघितलं की अमित देशमुख हे स्वतः किती ठिकाणी प्रचाराला गेले, म्हणजे हेलिकॉप्टर त्यांनी कधी बाबळगावमध्ये हेलिपॅड बनवलं होतं, कधी एअरपोर्टवरून ते जायचे, मग कोल्हापूर असेल, लातूर असेल, मराठवाड्यात सगळीकडे असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, ते त्यांनी काँग्रेसचा स्टार प्रचार म्हणूनच प्रचार केला ना.
नाही, त्यांनी प्रचार केला, पण काँग्रेसची सृष्टी त्यांना नेता मानायला तयार नाही.
नाही, ते त्यांच्या
हे तुमच्या आघाडीत बेबनाव होण्याची शक्यता आहे आता.
नाही, ते त्यांच्या श्रेष्ठीचा प्रश्न आहे.
नाही, पण आपल्या लातूरचं नेतृत्व खाली खेचण्यात चाललंय, तुम्हाला खंत नाही वाटत?
नाही, खंत असे वाटेल ना, जर अमित देशमुखांनी त्यांनी बाजूला टाकण्याचा प्रयत्न केला तर आम्हालाही खंत वाटेल.
कारण आजच्याच पेपरला सुद्धा आलेलं आहे, मोठ्या मोठ्या पेपरने हेडिंग दिलेलं आहे की अमित देशमुखांची ॲलर्जी काँग्रेसला.
नाही, महत्वाचा विषय असा आहे की आजकाल रत्नाकरजी, आजकाल सर्वसामान्य जनतेला पण कळाले, हे पेपरवाले आणि टीव्हीवाले हे कुणाचे पाकिट घेऊन काय छापतील किंवा काय दाखवतील ह्याची गॅरंटी नाही.
का अमित देशमुखांनी स्वभावात बदल केला पाहिजे? हां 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 आम्ही काही पाकिट घेतले नाही.
आजकाल ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हेच तुम्हाला सांगू की आजकाल तुमच्यासारखे जे युट्यूबर आहेत त्यांची विश्वासार्हता जास्त झालेली आहे, पण ह्या प्रेसची आणि मीडियाची विश्वासार्हता रसातळाला गेलेली आहे.
हां हां
त्याच्यामुळे ते काय छापतील आणि कुणाचं पाकिट घेऊन छापतील ह्याची गॅरंटीच राहिली नाही.
कदाचित पुन्हा मोदीकडे तुमची शिवसेना जाऊ शकेल का?
मला नाही वाटत.
म्हणजे आजच्या वातावरण वाटतंय तसं.
जे जे आदरणीय उद्धव
हां, कारण मोदी जे उद्धव ठाकरेंना पायघड्या घालायला लागलेले आहेत की मैं पहिला आने वाला हूं, तुमको अगर कोई संकट आया तो, असं वारंवार मोदी म्हणतायत.
नाही नाही आदरणीय नाही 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 मोदीचं बोलणं ऐकण्यात काय अर्थ आहे का?
हां
2014 पासून त्या बिचाऱ्याचं ऐकायला खोटंच बोलतंय ते, ते कधीच खरं बोलत नाही.
हां
अहो, एवढा बेईमान माणूस आहे मोदी की अयोध्या हरल्यानंतर आणि ओडिसामध्ये विजय मिळाल्यानंतर जय श्रीराम सोडून पहिल्या भाषणात जय जगन्नाथ म्हणणारा माणूस येतो. एवढा बेईमान माणूस येतो तो. देवाशी बेईमानी करतो तर जनतेशी काय इमानदारी करतोय का?
आता हे राष्ट्रीय स्तरावर झालं, पण पप्पू भाई आता बघा, लातूरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे कचऱ्याचा, आणि निवडणूक आली की अमित देशमुखांना लातूरची आठवण येते. कालच त्यांनी मुद्दाम महानगरपालिकेत गेले काय, ते मिटिंग घेतलं तर नाटक केलं काय. 5-5 वर्ष अमित देशमुख कुठं असतात? इस्तंबूलला असतात का अमेरिकेला असतात का लंडनला असतात?
नाही, कसं आहे तुम्हाला सांगतो, प्रत्येकाची काम करायची एक पद्धत आहे.
कारण ते पर्यटन म्हणूनच लातूरला येतात.
आणि मागच्या 5 वर्षामध्ये इथं सर्वात जास्त नगरसेवक कोणत्या पक्षाचे?
हां
भाजपचे. सत्ता भाजपची होती, ठीक आहे, विक्रांतनं खेळ खेळला आणि महापौर झाला, पण खाली स्थायी समितीमध्ये सगळ्यात जास्त सदस्य कोणाचे?
बरोबर, भाजप.
भाजपचे. संजय कांबळे कोण आहे कचऱ्याचं टेंडर घेतलेला?
पण त्याच्यात सुद्धा अमित देशमुखांचं असं मत आहे की त्यांच्या फेवरमध्ये एक आहे पुणे का मुंबईमध्ये कॉन्ट्रॅक्टर, की त्याला कुठेतरी फायदा होऊन अमित देशमुखांची ही खेळी सुरू झाली.
भाजपचा.
आता विधानसभेत आवाज उठवत आहेत की कचऱ्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, म्हणजे कुठंतरी दाल में कुछ काला आहे.
आता मी मी देशमुख परिवाराला विरोध करून मोठा झालेला आहे राजकारणात,
आयुष्यभर शिव्या दिल्या तो पुन्हा.
100% मान्य ना.
हा हा हा
पण त्यांची जी एक काम करायची पद्धत आहे, आता जेव्हा आम्ही जवळ बसतो तेव्हा कळते आम्हाला त्यांची जी काम करायची पद्धत आहे.
हा, बरोबर.
जसे भाजपचे जे आमदार मंत्री आहेत ना, आपल्या जिल्ह्यातले पण असतील, हे चिंदी चोरी करत होते मंत्री असताना, आमदार असताना, जे अजून सुद्धा चिंदी चोरी करायला,
चिंदी चोरी, बरोबर बरोबर.
हे काम देशमुख कधी करत नाही.
बरोबर. देशमुख मोठंच गबाळ आणतात.
नाही, गबाळ आणण्याचा विषय म्हणत नाही. असले चिंदी चोरीचे म्हणजे BNC मध्ये फोन कर, पोलीस स्टेशनला फोन कर, ह्यालाच अटक करून घ्या, त्याला सोडा, हे धंदे लोक करत करत नाही.
म्हणजे एवढं छोटं राजकारण देशमुख करत
विलासराव देशमुखांना मी बोलतो विलासराव देशमुखाबद्दल किंवा त्यांच्या विरोधात बोलतो मी, म्हणून माझ्या सभेला लोक येऊन बसायचे, मतदान करत नव्हते, पण ऐकायला तर येतो काय चाललं.
हो. बरोबर बरोबर. हा, काय चाललं, हा, बरोबर.
तरी सुद्धा आज आम्ही त्यावेळेस सुद्धा आम्ही हे म्हणायचो की विलासराव देशमुख आणि शिवराज पाटलासारखे दूरदृष्टीचे जे नेते आहेत, ते लातूरला लाभले म्हणून आपलं लातूर एक नंबरवर आहे. आमचे विरोधक होते, आम्ही विरोध करणार.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतो पप्पूभाई, तुमच्याशी खरं तर एक घंटा घंटा जरी बोललो तर तुमच्याकडे उत्तरं संपणार नाहीत, एवढा आमचा मित्र राजकारणामध्ये प्रगल्भ आहे. पप्पूभाई, जर मी जर बोलतो, जर सर्वांनीच ठरवलं की आपापली शक्ती आजमावायची आणि आघाडीतल्या प्रत्येक पक्षानं आपापले 288 उमेदवार उभे करायचे, आणि जर तुम्हाला उद्या मातोश्री आदेश आला की पप्पूभाई चला लातूरमधून पुन्हा लढायला तयार व्हा, तुमची तयारी आहे का?
जर पक्षाचा आदेश आला तर आमची तयारी. आणि तुम्ही जे बोलताय की 288 जागावर सगळ्यांनीच लढायचं ठरवलं, ही सुद्धा शक्यता मी नाकारत नाही.
काही होऊ शकतं
काय बघा, 3-3 4-4 पक्षाचा सगळी भेळमिसळ झालेली आहे.
कारण प्रत्येकानं, कारण संजय राऊतने आजच सांगितले की आम्ही आघाडीची तयारी करत जरी असली तरी आम्ही 288 तयारीत आहोत.
कोण उठल, कुणाचा युगो वाढेल, आणि हे प्रत्येक पक्षाचा प्रवक्ता आता बोलणार आहे.
हा,
हे प्रेशर टॅक्टिक आहे. आघाडीच्या बैठका व्हायला, जागा बाजूला पडायला लागल्या, 100% लढणार ना, माझी तयारी पण आहे.
नाही, जर तुम्हाला आदेश आला तर तुम्ही लढणार का? मग पुन्हा तुम्ही या विधानसभेत अमित देशमुखांच्या विरोधात कसा आवाज वाढवणार?
त्यांचे ज्या चुका असतील ते सांगाव्या लागतील ना जनतेला, त्याप्रमाणे आम्ही बोलू ना.
हा, बरं, एक महत्वाचा विषय पप्पूभाई, आजपर्यंत अमित देशमुख असेल विलासराव, आता अमित देशमुखाचं एवढं काही तुमचं हे माहीत नाही, पण असं म्हणतात की पप्पूभाई हे विलासरावांना मॅनेज होतो, म्हणजे तुम्हाला जाणीवपूर्वक तिकीट द्या म्हणून विलासरावजी फोन करायचे.
मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, नाही नाही, आता मी जर माझं तोंड उघडलं, मान्य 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 आहे, तुम्ही हे बोलणारे पहिले नाहीत
हे मी स्पष्ट बोलतोय हा, जरा लातूरच्या लोकांना नाही महाराष्ट्राच्या लोकांना आवडेल हा प्रश्न की देशमुख उमेदवार ठरवतात शिवसेनेचा, जसं लातूर ग्रामीणला झालं गेल्या वेळेस, तर पप्पूभाई मॅनेज होतात, हे खरं आहे का?
ऐका, नाही नाही, 100% तुम्हाला सांगतो मी की तुम्ही जे बोलताय ते,
तर एक ब्राह्मण आहे, अल्पसंख्याक आहे म्हणून.
तुम्ही जे बोलताय की पप्पू कुलकर्णीला मॅनेज करून विलासराव देशमुखांनी तिकीट दिलं काय, हे साफ खोट आहे.
हा हा हा,
मी जर माझं तोंड उघडलं तर मग गोपीनाथ मुंडे साहेबाचं पण नाव मला घ्यावं लागेल, विलासरावजींचं पण नाव घ्यावं लागेल, कुणाशी कोण फोनवर बोललं, काय ठरलं होतं, अमित देशमुख पहिली निवडणूक कुठनं लढणार होते, हे सगळं आता सांगायची मला गरज नाही.
हे कशी तुम्ही मदत केली अमित देशमुखांना?
नाही, अमित देशमुख शहरात उभारणारच नव्हते, एवढंच मी तुम्हाला इथं सांगतो.
हा हा,
बाकी सगळे डिटेल ह्याच्या बंद झाल्यानंतर सांगेन मी की माझा बळी गेलेला नाही किंवा मला मॅनेज म्हणून तिकीट दिलेलं नव्हतं, मला सुद्धा निवडून आणायचं होतं आणि अमित देशमुखला पण निवडून आणायचं होतं ग्रामीणमधून.
बरं, हा, बरोबर, हा, ग्रामीणमधून, ग्रामीणमधून, बरोबर.
हे सगळं ठरलं होतं आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांनी.
आम्ही लढलो. पहिल्या वेळेस आम्हाला 23-24 हजार मतं मिळाली भाजप शिवसेना युती असताना. दुसऱ्या वेळेस भाजप आणि शिवसेना वेगळ्या झाल्या, आम्हाला मतं नाही मिळाली. आमचे 6 नगरसेवक महानगरपालिकेत असताना आम्हाला 2500 मतं मिळाली.
आता किती नगरसेवक आहेत तुमचे?
आता आमचे 0 आहेत.
मग आता तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आता आहे.
नाही, आम्ही आमचे बूथ प्रमुख, आमचे BLA, आमचे सगळे तयार आहेत. 100% रेडी केले आम्ही लातूर शहरामध्ये.
म्हणजे पूर्ण नगरसेवक उभं करणार तुम्ही?
पूर्ण नगरसेवक आम्ही बघायची तयारी केली. आता आघाडीमध्ये जर वाटाघाटी झाल्या तर त्यावेळेस गोष्ट आहे.
मित्रांनो, अनेक प्रश्न आहेत आणि पप्पूभाईंना बोलतं करायचे, चलता चलता मी एक 10 मिनिट काढायला लावले त्यांना. तसं त्यांच्या मग आता सध्या फार व्याप आहे, कारण विधानसभेची तयारी, महानगरपालिकेची तयारी. तर पप्पूभाई, आपण अवश्य 288 उमेदवार उभे करा. तुम्ही सुद्धा लातूरचे आमदार व्हा आणि आम्हाला सुद्धा एखादं पाकिट तुमच्या म्हणण्याचं पाठवून द्या, म्हणजे आमची गरिबी हटेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.